बैठक झाली ओबीसीची, अनेक नेत्यांनी बाहेर येऊन नाराजी व्यक्त केली. या बैठकीकडून काय साध्य झालं असं तुम्हाला वाटतं? मुख्यमंत्र्यांना आवाहन केले की दहा तारखेचा ओबीसी मोर्चा काढू नका नेत्यांनी, कारण राज्यात पूर परिस्थिती आहे.
हे बघा, या मुख्यमंत्री महोदयांनी जो बेकायदा जी आर काढला त्याच दिवशी आमच्या ओबीसीबद्दलची त्यांची मानसिकता महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्यामुळं कालचा कालची बैठक हा एक फार्स होता. मी परत एकदा सांगतो की आवळा देऊन कोहळा घेणे हा जो प्रकार आहे ना, पसाभर गहू द्यायचं आणि पसाभर ज्वारी घ्यायची, काय त्यामधून हाशील काय? तर यामधून हाशील काहीच नाही. आमचं आरक्षण आम्हाला जे मंडल आयोगाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ओबीसींचं आरक्षण संपलंय, देशामधलं हे एकमेव उदाहरण आहे. देशामधल्या कुठल्याही राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घिनौना प्रकार देशामधल्या कुठल्याही राज्यामध्ये झालेला नाही. अनेक राज्यांनी महाराष्ट्रामध्ये कोर्टामध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, त्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला नाही, पण देशभरामधल्या अनेक राज्यांनी इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला. पण त्याच महाराष्ट्रामध्ये जिथं ओबीसीचं आरक्षण चाल, आज देशभरामध्ये एकाही राज्यामध्ये ओबीसी आरक्षणाला कुठंही आव्हान नाही, चॅलेंज नाही, पण महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण गेलंय. हे आम्हाला देशभरामधल्या ओबीसीच्या नेत्यांना अगदी विनंती करून या सगळ्या लोकांना, देशभराच्या नेत्यातील देशभरातल्या सर्व नेतृत्वाला आम्ही आर्त टाहो फोडून सांगतोय की महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण या लोकनियुक्त सरकारनं संपवलेलं आहे.